पुण्यात हनुमान टेकडीवर जोडप्यांना लुबाडणारे गुंड गजाआड. मित्रासोबत सेनापती बापट रस्त्यावरून हनुमान टेकडीवर फिरण्यासाठी गेलेल्या महाविद्यालयीन तरुणीला कोयत्याच्या धाकाने लुटले. चोरट्याने तरुणीचे एक लाख रुपयांची सोनसाखळी चोरून नेली. हनुमान टेकडी परिसरात अलीकडल्या काळात घडलेला हा तिसरा प्रकार आहे. या प्रकरणी तरुणीने डेक्कन पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हनुमान टेकडी या ठिकाणी या भागाचे जे नागरिक आहे ते सकाळी आणि संध्याकाळी अ, वॉकसाठी जात आहे. त्याशिवाय खूप सारे तरुण विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी अ, फिरण्यासाठी जात आहे. अ, त्या ठिकाणी काही वेळी असे प्रकारची घटना रिपोर्ट झाले होते. चेन स्नॅचिंग आहे किंवा कोणाची जे किमती वस्तू आहे अशी चोरून कोणीतरी व्यक्ती नेऊन गेले आहे. असा आमच्याकडे आधीपासून तीन गुन्हे दोन हजार चोवीसमध्ये डेक्कन पोलीस स्टेशन येथे दाखल होते. यावर्षी अ, चार तारखेला अशी एक घटना घडली. आमच्याकडे ज्यावेळी ते रिपोर्ट झाली, इमिडिएटली डेक्कन पोलीस स्टेशनचा जे स्टाफ आहे, senior P I Girisha Nimbalkar madam, crime P I Raut साहेब आणि त्याचा जे डी बी पथक आहे त्यांनी त्या आरोपीचा शोध घेण्याकामी अ, दोन तीन टीम्स तयार केल्या. त्या टीम्सने एका टीमने सी सी टी व्ही तपासले, एका टीमने ह्युमेंटवर काम केला. असा टेक्निकल इंट आणि ह्युमन इंट हा दोघांवर काम करून हा गुन्हा त्यांनी चोवीस तासामध्ये उघडकीस आणला आणि त्यात आम्हाला दोन जे आरोपी आहेत ते मिळाले. एक स्वप्नील शिवाजी डोंबे, जनता वसाहत पुणे या ठिकाणचा राहणारा, त्याचबरोबर अनिकेत अनिल स्वामी हे पण सुद्धा जनता वसाहत त्या ठिकाणचा राहणार आहे. हा दोघांनी हे चार गुन्हे केले होते आणि त्यांच्याकडूनचा चौघे गुणाचा जे आहे ते मुद्देमाल जवळपास चार तोले सोना ते पण हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याशिवाय त्याच टेकडीवर एक दुसरा आरोपी मॉन्टी उर्फ तेजस खराडे ह्याला पण आम्ही ताब्यात घेतला आहे, कारण तो सुद्धा एक धारदार हत्यार घेऊन त्या ठिकाणी फिरत होता आणि त्याचा पण शक्यतो जे उद्देश होता ते असे प्रकारची लूटमार करण्याचा होता. असे प्रकारचा एक प्रिव्हेन्शन पण डेक्कन पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी यामध्ये बजावली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.